गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर बघा, सकाळ सकाळी चहा घ्यायचं चाललेलं आहे, तर या चहा घ्यायला. तुमचं झालं का चहा पाणी? आमच्या साहेबांनी बघा आज चहा बरोबर खायला काय आणलेलं आहे. मस्त असं पिळ्याची खारी आणली आहे आणि हे मला आवडते बटर, जिरे बटर आणलेलं आहे. तर या पटकन चहा प्यायला. आज त्यांना चहा चपाती दिली नाही. चहा चपाती खाल्ला नाही का तुम्ही?
खाल्लाय, दोन खाल्लाय.
खाल्ला, दिसलीच नाही चपाती आज.
उशीर झालाय.
उशीर झालाय त्यांना. आणि आज डब्यासाठी भाजी बनवली आहे, भेंडीची भाजी चपाती मस्त. सानवीला चहा प्यायचा आहे पण कॅम मोबाईल धरलाय तिने हातात. तर बघा चहा पितोय आता आम्ही मस्तपैकी चहा आणि बटर, माझं फेवरेट.
सानवी कशी तोंड होती, धुतलं का तोंड आणि शिंपलं का पाणी.
सानवी चहा पिण्यासाठी आली आपलं. स्टॉप केली बघा. तर सगळ्यांना सकाळी गुड मॉर्निंग झालं होतं, चहा वगैरे झालाय. हे बघा सानवी इथं नाश्ता करते, गरम शिळा भात होता रात्रीचा, थोडं गरम केला. आणि आता मी निघालेली आहे कामाला. तर चला सगळेजण मस्त असं काम वगैरे सगळं आवरलेलं आहे, चाकपाक झालेलं आहे घर वगैरे.
बाय.
आणि आता कपडे बिपडे झालेले आहेत, कामाला जायचं. साडेनऊ दहा वाजता टायमिंग आहे माझं, साडेनऊ झालेले आहेत, नऊ पस्तीस. तर चला आता आपण संध्याकाळी भेटू, संध्याकाळचं आपलं रुटीन काय बघू. तर आता सकाळचं रुटीन तुम्हाला दाखवलंय.
बाय.
भेंडीची भाजी चपाती बनवली होती छानपैकी असं. आणि भेंडीची भाजी फक्त मला, सानवीला आणि साहेबांना आवडते. आणि आज केस वरती न बांधता असं जुट्टा बांधून चाललंय बघा मी, बो बो बांधून चाललंय, बो लावलाय बो. तर छान असं जाते तयार होऊन कामाला,
बाय मम्मा. बाय म्हणते.
कारण रडत खडत जायचं नाही. फ्रेश होऊन गेलं कामाला तर दिवस फ्रेश जातो. आणि मॉर्निंग पण खूप छान होती. तर आजची मॉर्निंग पण छान होती. रोज आपली मॉर्निंग छानच होती. आपली मॉर्निंग आपणच स्वतः छान करायची, कारण दुसऱ्याचा कोणाचा विचार न करता स्वतःचा विचार आणि फॅमिलीचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
बाय मम्मा.
तर चला आता बाय पोरांना सगळ्यांना. दादा सावकाश जा काय, आणि खाऊन जा काहीतरी बरं का, असंच जाऊ नको.
सौ के नोट दिए देखो, स्कूल को जाने के लिए.
हम्म पोरं आता बसनी जाते ते रोड्यात. तर माझा झालाय टायमिंग आता.
तर मला आपलं सकाळचं एक तुम्हाला दाखवावं तेवढं झलक की कामाला कशी जाते ते. काय काम आपलं आपण शिकलेलं जास्त नाही आहे. ऑफिस बिफिसला जात नाही मी, बाळ सांभाळायला का जाते, बाळ सांभाळते दहा ते सहा वाजेपर्यंत बाळ सांभाळायचं काम करते. शिकलेलं नाही आणि न शिकलेले पण ह्या व्हिडिओमध्ये येते आणि शिकलेले पण व्हिडिओमध्ये येते. व्हिडिओ काढतात पैशासाठी. तर आपण काय शिकलो नाही, आपलं अजून यूट्यूबचं काही पैसे वगैरे चालू झालेले नाही. जेव्हा चालू होतील तेव्हा आरामात घरी बसून यूट्यूबचेच व्हिडिओ सोडायचे. ते खूप मोठं स्वप्न आहे यूट्यूबच्या ह्याच्यावर, पण देव करो तुम्ही लोक जर सपोर्ट केले, सगळे भाऊ बहीण कोण आहेत ते बघणारे, तर नक्कीच पुढं जाईल मी. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला बाय बाय सगळ्यांना, बाय बाळा,
बाय.
दादू बाय.
बाय.
चला नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर बघू शकताय येता येतात कामावरनं सुटले होते, पटकन तिथं मला एका भाजीवाल्यापाशी हे मक्याचे कणसं दिसले. तर दोन कणसं घेऊन आले. तर दोन कणसं कितीचे होते विचारले नाही, खूप असे महाग होते, जाऊ दे सांगू नये. पन्नासला तीन कणसं भेटले मला हे. तर मी हे कणसं घेऊन आले होते येता येता. तर आल्यानंतर पटकन सोलले आणि आता त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचंय. मस्त असं भाजून घेतलंय मी. टाइमपास हो, पाऊस चालू आहे, पाऊस येत आहे, काहीतरी गरम गरम खाऊशी वाटतं कामावरून आल्या आल्या चहासोबत. मग आता इथं आपल्याला तेल टाकायचंय चांगले, दोन पळ्या तेल टाकले मी आता. चटणी घे जरा. तर आता ह्याला खमंग असं मस्त भाजलेलं आहे, मीठ वगैरे टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. आणि आता आपल्याला थोडंसं हलकं असं लाल चटणी टाकायची आहे. त्यानंतर आपण चाट मटर चाट मसाला पण टाकत आहे. भूक लागली हो, भुकेने बोबडी वळायला लागली, तर हे चाट मसाला असं भरपूर टाकत आहे मी. तुम्ही तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता. तर आता आपला गॅस बंद करून द्यायचा आहे. लिंबू टाका किंवा नाही टाकलं तरी चालतंय. याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो काही पण टाकू शकताय आणि मस्त असं हे खाऊ शकताय. बघू शकताय वरून कोथिंबीर पण मी टाकलेली आहे. मुलं मुलं पण शाळेत आलेत, दादा तर गेलाच नाही शाळेत कालपासून. तर आता सानवी आली आहे शाळेतून आणि मी पण आले कामावरून. तर बघू शकताय, चला मस्त आता हे खायला घ्यायचंय आपल्याला. खूप छान असं झालेलं आहे, बघून बघून तोंडाला पाणी सुटत असेल. आता हे जे भजी बिजी काय हे असले काही उद्योग करायचे नाही, पटकी झट आता असं बनवायचं की खायचं. तर बघा गरमागरम चहा पण प्यायला या इथं. मस्त असं चहा ठेवलेला आहे सानवीने आल्यावर. आता आम्ही दोघी जण मायलेकी बसून चहा पितो.
तर खूप वाफा येतात आहेत बघा कॅमेऱ्याला.
चाय पियेंगे हम तो चाय पियेंगे. मस्त आता चहा पिणार आहे. चहा सोबत चहा सोबत हे पण घ्यायचे मक्याचे आपल्याला. आता हे आपल्या गावाकडचे नाही आहेत, हे काय स्वीट कॉर्न आहे ते,
स्वीट कॉर्न
स्वीट कॉर्न आहेत. आपल्या गावाकडे कसे असतात ते.
उलटपणा काढा.
पाणी घ्या तर.
नाही, नको, please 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 please
तर बघा मम्मीला कसं रिक्वेस्ट करतोय दादा.
नको
रिक्वेस्ट करत नाहीये तो, गळा दाबून मारण्याचा प्लॅन चाललाय.
तसं नो नो नका.
हो का हो का मम्मी लॉक चेंज करत होती फोनचं, डोळे खूप लाल झालेत त्याचे म्हणून. हो का मारतोय मला, गप ना. तर मम्मी मस्तपैकी असं खाते बघा. मम्मी कसं झालंय?
तर चला पटकन व्हिडिओ बघा बघा, जाता जाता सबस्क्राईब करा आणि आपलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि दोघांचे भांडणं पण बघायला विसरू नका, बहिणी बहीण भावाचे.
मी बनवलंय.
मला गाडी वरती मम्मा.
तर कसं गरम गरम खायला मस्त वाटतंय हे. पावसाळ्याचे दिवस आहेत, असं चटपट काहीतरी खावंशी वाटतं.
तर मी चहा सांडला इथं.
आणि आल्या आल्या चटपट खात आहे. आणि इथं मिल्क बिस्किट खाल्लं होतं मी चहासोबत, ते कागद डायनिंग टेबलवरनं उडून खाली जाईल म्हणून इथं खाली ठेवले असं. तर या तुम्ही पण खायला.